राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. देश तसेच राज्य पातळीवर सर्वाधिक सदस्य असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना पत्रकार आणि पत्रकारांसाठी चालवलेली पत्रकार संघटना आहे. तब्बल 41 देशात लाखो सदस्य संख्या असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाचा संघटनेचं उत्तर महाराष्ट्र अधिवेशन येत्या शनिवारी 25 मे रोजी नाशिकमध्ये होत आहे. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, गरुडझेप अकॅडमी, गंगापूर धरण नजीक येथे संपन्न होणाऱ्या या अधिवेशनासाठी 500हून अधिक पत्रकार उपस्थित राहणार आहेत. या पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक अशोकभाऊ वानखेडे हे उपस्थित राहणार असून संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अधिवेशनासाठी 500हून अधिक पत्रकारांनी नोंदणी केली आहे. प्रदेश अध्यक्ष अनिल मस्के, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, उपाध्यक्ष अजित कुंकुळोळ आणि उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख दिगंबर महाले यांच्या मार्गदर्शनात या अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली आहे. दोन सत्रात होणाऱ्या या अधिवेशनात पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर चर्चा होऊन महत्त्वपूर्ण ठराव मांडले जाणार आहेत. तसेच व्हॉइस ऑफ मीडिया उत्तर महाराष्ट्र अधिवेशनाच्या स्मृती जतन करणारी स्मरणिकाही मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित केली जाणार आहे. याशिवाय जिल्ह्यातील 10 ज्येष्ठ पत्रकार यांनाही सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरणाचा राज्यस्तरीय शुभारंभ तसेच गुणवंत पाल्यांचा सत्कार केला जाणार असल्याची माहिती जिल्हा पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. या अधिवेशनाच्या प्रथम सत्रात विशेष निमंत्रित म्हणून विशेष पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत आवटी यांच्यासह दीपक चंदे, जयेश ठक्कर, नेहमीचंद पोद्दार आदींची उपस्थिती लाभणार आहे. यावेळी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत सोनवणे, जिल्हाध्यक्ष कुमार कडलग, कार्याध्यक्ष धर्मेंद्र मुल्हेरकर, दिलीप साळुंखे, उपाध्यक्ष सुधीर उमराळकर, ब्रिज परिहार, सरचिटणीस देवानंद बैरागी, मायकल खरात, प्रवक्ता प्रमोद दंडगव्हाळ, विठ्ठल भाडमुखे आदी पदाधिकारी उपस्थित राहतील. व्हॉइस ऑफ मीडियाचे उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख दिगंबर महाले यांनी सांगितले की व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेनं पंचसूत्री हातात घेतली आहे. त्यानुसार प्रत्येक बेघर पत्रकाराला हक्काचं घर, प्रत्येक जिल्ह्यात 100 घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यानुसार सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात 7 जिल्ह्यात प्रकल्प सुरू आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये नाशिक जिल्ह्यात हा प्रकल्प सुरू होणार आहे. त्याचबरोबर पत्रकार पाल्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणं, पत्रकार आणि कुटुंबासाठी आरोग्य सुविधा, प्रसंगी क्लिष्ट दुर्धर आजारात आर्थिक सहाय्य करणं, पत्रकारांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन आणि अर्थसहाय्य उभे करण्यासाठी सहकार्य करणं, निवृत्त वेतन अधिस्वीकृतीचा लाभ जास्तीत जास्त पत्रकारांना सहज मिळेल अशी सुलभ प्रक्रिया राबवण्यास शासनावर दबाव आणणं, जिल्हा पातळीवर पत्रकारांची शासन दरबारी कायमस्वरूपी नोंद होईल याविषयी प्रयत्न करणं, संघटनेनं नागपूर येथे केलेल्या उपोषण आंदोलनामुळे पत्रकारांना जाहीर झालेली 11,000 रुपये पेन्शन सरकारला 20,000 रुपये करणं भाग पडले. संघटनेचे हे मोठं यश आहे. याशिवाय नव्या युगासोबत वाटचाल करण्यासाठी पत्रकारांना आधुनिक तंत्रज्ञानात पारंगत करून साक्षर करण्यासाठी प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.